लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. कोरोची ग्रामपंचायतच्या वतीने उद्या मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून घरफाळा व पाणीपट्टी विषयी जप्तीची मोहीम चालू करण्यात येणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आपला थकीत घरफाळा व पाणीपट्टी भरून सहकार्य करावे, असे आवाहन सरपंच डॉक्टर संतोष भोरे व ग्रामविकास अधिकारी अनंत गडदे यांनी केले आहे.
ग्रामपंचायत कोरोचीच्या माध्यमातून आज मी ग्रामविकास अधिकारी म्हणून नागरिकांना आवाहन करतो की जी काय थकबाकीची रक्कम सर्वांची आपापली जी थकबाकी आहे घरपट्टी आणि पाणीपट्टीची, ती तात्काळ ग्रामपंचायतीकडे भरणा करावी आणि पुढची नामुष्कीची जी कार्यवाही आहे ती टाळावी. आज मी
मी आपल्यास आवाहन करतो की ग्रामपंचायतीची थकबाकी ही दीड दोन कोटीच्या आसपास झालेली आहे. तसेच पाणी पुरवठ्याची थकबाकी सत्याहत्तर लाख रुपये आहे. ग्रामपंचायतीचं जे उत्पन्न आहे ते घरफाळा आणि पाणीपट्टी आहे आणि सगळ्या योजना ह्या ग्रामपंचायतीच्या आम्हाला या घरफाळ्यातून आणि या पाणी पुरवठ्याच्या वसुलीतून या कराव्या लागतात. परंतु एवढी मोठी रक्कम थकीत असल्यामुळे ग्रामपंचायतीची बॉडी अस्तित्वात येऊन गेली दोन वर्ष झालं आम्हाला कुठलंही चांगलं स्ट्रॉंग काम या गावामध्ये करता येईल नाही. आणि म्हणून वेळोवेळी आम्ही नागरिकांना विनंती केली आणि आवाहनही केले की आपला घरफाळा वेळेत भरून आम्हाला सहकार्य करा. परंतु काही कारखानदार जे आहेत त्यांनी बरेच वर्ष या ठिकाणी घर आपला फाळा आहे तो थकीत केला. त्यांना ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांना आम्ही सांगून विनंती वजा दोन नोटीसही लागू केलेल्या आहेत, म्हणून त्याची त्यांनी दखल घेतली नाही. म्हणून ग्रामसेवकांनी या ठिकाणी जप्तीची नोटीस देखील लागू केलेली आहे.